Ranganath Kulkarni, science teacher, Sandipani Vidyalaya, Pune 2. या तरुणाच्या मनामध्ये एकदा एकाएकी असा विचार आला की आपण आता लग्न करावे. हा विचार मनात येण्यास तात्कालिक काय कारण झाले हा मुद्दा विशेष महत्त्वाचा नाही. देशमुखवाडी या भागातील बरीच बिऱ्हाडे असणाऱ्या एका मोठ्या इमारतीमधल्या सिंगल खोलीत हा विचार त्याच्या मनात आला. वेळ संध्याकाळी 7ची होती. थोडे इकडे तिकडे फिरून येऊन रंगनाथ खिडकीजवळच्या कॉटवर पडला होता. सुट्टीचा दिवस सोडून या खोलीचे दार आणि खिडकी सतत बंद राहिल्यामुळे खोलीला दमट वास येत होता. मुळातच अंधारी असलेली ही जागा आता संध्याकाळी अधिक अंधारी झाली होती. खिडकीतून आलेल्या थोड्या प्रकाशाने कॉट आणि खोलीच्या मध्यभागी घातलेले प्लायवूड पार्टिशन थोडेफार उजळले होते. अंगात हातोप्याचा बनियन आणि खाली चट्टेरी पट्टेरी विजार घालून कॉटवर उताणा पडलेल्या रंगनाथच्या मनात लग्नाचा विचार अशा कातरवेळी आला होता. हा विचार मनात येताच रंगनाथने पडल्या पडल्याच डोळ्यावरचा जाड भिंगाचा चष्मा काढला. हात लांबून कॉटच्या कठड्यावर टाकलेल्या मळक्या कपड्यातील अंगरखा ओढला आणि त्याने चष्म्याच्या काचा पुसल्या. अंगातील बनियन काढताच वाटते तसे त्याला चष्मा काढल्यावर उघडे वाटले. काचा नीट पुसून त्याने चष्मा पुन्हा डोळ्यांवर चढवला. मनात आलेल्या गोष्टीकडे आता त्याला स्वच्छ नजरेने पाहता आले. यावर्षी त्याला 32वे संपून 33वे लागले होते. पगार बरा मिळत होता. गेल्या 5 वर्षात नोकरी करून त्याने संसारोपयोगी असे थोडे सामान सुमानही खरेदी केले होते. बँकेत थोडी रक्कम शिल्लक टाकली होती. आता एकटे किती काळ राहायचे? फार उशीर होण्याअगोदर लग्न केलेले बरे. लगेच रंगनाथला वाटले की ही गोष्ट अगदी ताबडतोबीने केली पाहिजे. दवडण्या इतका वेळ आता आपल्यापाशी नाही. चटकन तो कॉटवरून उठला. बटण ओढून दिवा लागताच कॉटखाली वाकला. नीट बांधून ठेवलेला सकाळ वर्तमानपत्राचा गठ्ठा काढून त्याने तो टेबलावर घेतला. टेबल लॅम्प लावून रंगनाथ कामालाच लागला. बऱ्याच अंकातील लहान जाहिराती बातम्यांप्रमाणे वाचून झाल्यावर त्याला हवी ती जाहिरात मिळाली. लगेच पांडोबा शिराळकर, व्यवस्थापक, वधूवर सूचक मंडळ, 504, कसबा पेठ, पुणे या पत्त्यावर रंगनाथने कार्ड लिहिले. अगोदर पत्ता लिहिला आणि मग स्वच्छ अक्षरात मजकूर लिहिला. टेबलावर वाकून बारीक नजरेने लिहिलेला मजकूर पुन्हा एकवार तपासला.
अनुस्वार विरामचिन्हे राहिली नाहीत याची खात्री करून घेतली. रात्री यदाकदाचित पाऊस आला तर खिडकीतून आत येणाऱ्या तुषारांनी कार्ड भिजू नये म्हणून रंगनाथने ते टेबलाच्या खणात ठेवले आणि खण बंद करून सुस्कारा सोडला. रविवारी 4 वाजता एक गृहस्थ रंगनाथ राहत होता त्या इमारतीचा जिना चढून वर आले. रस्त्याकडे तोंड करून आडवी अशी लांबच लांब गॅलरी होती. ओळीने बऱ्याच खोल्या होत्या. प्रत्येक दारापाशी थांबत नावाच्या पाट्या वाचत वाचत ते गृहस्थ रंगनाथ कुलकर्णी राहत होता त्या खोलीपाशी पोहोचले. बंद असलेल्या दारावर त्यांनी हातातील छत्रीने आवाज केला. मळकी विजार आणि हातोप्याची बनियन घालूनच रंगनाथ कॉटवर बसला होता. सकाळी नुसती नजर टाकून ठेवलेला रविवारचा टाइम्स पुन्हा सावकाशीने वाचत होता. शेजारचे खांबेटे पेपर मागण्यासाठी आले असावेत म्हणून त्याने नाखुशीने उठून दार उघडले. दारात उभ्या असलेल्या माणसाकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत रंगनाथ उभा राहिला. या म्हणावयाचे राहूनच गेले. गृहस्थाने हसल्यासारखे करून म्हटले, मी पांडोबा शिराळकर. आपण 5:30ची टाइम दिली होती, पण मला दुसरीकडे जायचे होते म्हणून जरा अगोदर आलो. या बोलण्यात दिलगिरी मुळीच नव्हती. या. गडबडीने आत होऊन रंगनाथने पार्टिशनच्या खिळ्याला अडकवलेला शर्ट काढून अंगात घातला. बोटानेच केस सारखे केले. टेबलाजवळची खुर्ची ओढून पांडोबांना देत म्हटले, बसा. वधूवर सूचकांनी आपली छत्री नीट कोपऱ्यात उभी करून ठेवली. खुर्चीवर बसून कोटाचे सायकल बटन काढले. या गृहस्थाने टाईम हा इंग्रजी शब्द स्त्रीलिंगी का वापरला याचाच त्रास रंगनाथला मघापासून होत होता. शर्टाच्या हातोप्याची बटणे लावून तो कॉटच्या कडेवर बसला. शिराळकरांचा चेहरा धूर्त दिसत होता. फार कात घालून पान खाल्ल्यामुळे त्यांचे तोंड गडद तांबडे झाले होते. डोक्यावर काळी टोपी होती. अंगात जुन्या निळ्या रंगाचा लोकरी कोट होता. शर्टाचे गळ्याजवळचे बटन लावलेले होते आणि त्यांच्या कोटाच्या वरच्या खिशाला 3 पेने होती. दुटांगी पद्धतीने नेसलेले त्यांचे धोतर नवे एकच धुणे झालेले होते. रंगनाथ मनाशी म्हणाला, मराठीत वेळ हा शब्द स्त्रीलिंगी वापरतात म्हणून टाईम हा शब्दही ह्याने स्त्रीलिंगी केला. मग त्याला मोकळे वाटले. शिराळकरांनी सर्वत्र नजर फिरवून खोलीची तपासणी केली. त्यांच्या कपाळावर 3 आठ्या पडल्या आणि तपासणी पुरी झाल्यावर त्या दिसेनाशा झाल्या. मग काही आठवल्यासारखे करून त्यांनी एकदम सांगून टाकले, मी रेल्वेत होतो. पेन्शन घेतल्यावर काहीतरी उद्योग पाहिजे म्हणून हे काम सुरू केले. लोकांच्या उपयोगी पडता येतं आणि 2 पैसेही मिळतात. रंगनाथला वाटले, गरीब दिसतो बापडा. मग आपल्या उजव्या हाताचा पंजा पालथा करून नखांकडे पाहत रंगनाथ सांगू लागला, माझं काम असं होतं, लग्न करावं म्हणतो यावर्षी. या बाबतीत मला काही अनुभव नाही, घरी कोणी वडील माणूस नाही, तेव्हा तुमची मदत घ्यावी असा विचार आहे. मी शिक्षक आहे इथं सांदीपनी विद्यालयात. 235 रुपये मिळतात. BSc BT आहे. शिराळकरांनी रंगनाथाला नीट पाहून घेतले. डोळ्यांचा जाड चष्मा सोडला तर मुलगा चांगलाच होता. उंचापुरा, नाक तरतरीत, डोक्यावर भरपूर काळे केस, वर्ण गोरा, दात स्वच्छ, पान तंबाखू विडी सिगारेटची सवय मुळीच नसावी. इतका वेळ खाली नजर लावून बसलेल्या रंगनाथने शिराळकरांकडे पाहिले. आणखी काय सांगू असा भाव त्याच्या चेहऱ्यावर होता. पांडोबांनी कोटाच्या आतील खिशातून रामदास डायरी बाहेर काढली. ती मांडीवर ठेवून 3 पेने लावलेला खिसा चाचपला. बरं, मुलीविषयी काय अपेक्षा आहेत आपल्या? रंगनाथला एकदम मुक्यासारखे झाले. शिराळकरांनी खुलासा केला. नाही, ते कळलं म्हणजे मी त्या अनुरोधानं मुली सुचवतो. बऱ्याच मुली आहेत, माहितीही टिपलेली आहे माझ्यापाशी. आपल्या अपेक्षा कळल्या म्हणजे सांगतो. रंगनाथ नर्व्हसपणे हसला. खरं सांगायचं म्हणजे मी काही विचारच केलेला नाही. पांडोबांनी डोळे मिटले, पुन्हा उघडले. समजलो, आपण देशस्थ नाही का? हो, देशस्थ ऋग्वेदी, पण या शाखेचीच मुलगी पाहिजे असं नाही. रंगनाथला वाटलं हे जरा जास्तीच बोलून गेलो आपण. घाईने तो पुन्हा म्हणाला, पण ब्राह्मणच हं, माझ्यावर संस्कार सगळे जुने आहेत. घरी आई आहे तिकडे खेड्यावर, सोलापूर जिल्ह्यात. माझी विधवा बहीण आणि ती अशा दोघी राहतात. मोठा भाऊ मुंबईला आहे सेक्रेटरिएटमध्ये. इतकं सांगायची गरज होती का अशी शंका येऊन रंगनाथ मध्येच थांबला. समजलो, डायरीची पाने उलटीत पांडोबा म्हणाले. उत्तम मुली आहेत तुमच्यासाठी. पान खाऊन लाल झालेल्या जिभेवर बोट लावून पांडोबा डायरीची पाने उलटीत आहेत हे ध्यानात येऊन रंगनाथ अस्वस्थ झाला. डायरीच्या सगळ्या पानांवर आता हे तांबडे ठसे उठणार असे त्याला वाटले. हे बघा, सुमन रामचंद्र काळे, वय 28, वर्ण गोरा, उंची 5'3", ससून हॉस्पिटलमध्ये नर्स, चांगली स्मार्ट मुलगी आहे, मिळवती आहे, छान जमेल तुम्हा दोघांचं. रंगनाथ तोंड वाईट करून म्हणाला, नर्स नको बुवा. वा, नको कशाबद्दल? अहो सगळी माहिती असते त्यांना, काय खावं काय घ्यावं, मुलं बाळं कशी सांभाळावीत, आजाऱ्यांची शुश्रूषा करण्याची सवय असलेल्या मुली फार चांगल्या, सगळ्यांशी गोड बोलण्याची सवय असते त्यांना, संसारात आणखी काय पाहिजे? रंगनाथ तुटकपणे बोलला, नको, दुसरी सांगा.
पांडोबांनी डायरीची पाने पुन्हा उलटली. सरला पुरुषोत्तम जोशी, वय 27, उंची 5'2", वर्ण उजळ, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये नोकरी. नको. का हो? चांगली मुलगी आहे, पाहिली आहे मी तिला. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये नोकरी करणारी बायको मला मुळीच नको. ताठ बसलेले पांडोबा एकदम पाठीत वाकले. एक सुस्कारा सोडून म्हणाले, मग मास्तरीण आहे एक. सरला गजानन वेळापूरकर, वय 23, BA, वर्ण गोरा, नाकीडोळी नीटस. मोठे बंधू तांदूळ विक्रीचा बिझनेस करतात. लग्न करून देऊन हुंडा देण्याची ऐपत आहे. चालेल? वय काय म्हणालात? 23. काय शिकवतात? खाजगी शाळेत आहे मुलींच्या, भाषा विषय शिकवतात. रूपाने कशा आहेत? या मुलीला अहोजाहो संबोधण्यात आपण बावळेपणा तर दाखवत नाही ना, अशा शंकेने रंगनाथ कॉन्शियस झाला. रूपानं ना उत्तम, उत्तम म्हणजे तुम्हाला शोभेल अशी आहे. आता तुम्ही विचाराल का हो, असं जर आहे तर ही मुलगी लग्नाची का राहिली? रंगनाथ घाईने म्हणाला, या विचारण्यात काही अर्थ नाही. मी नाही का राहिलो? लग्न या गोष्टीचा विचार मी कधी केला नाही, फुरसतच मिळाली नाही. विद्यार्थी होतो तेव्हा अभ्यास, परीक्षा, फी भरण्यासाठी हे कर ते कर अशात वर्ष गेली. मग पुढे नोकरीसाठी धडपड, इथं अर्ज टाक तिथं अर्ज टाक, अमक्याला भेट तमक्याला भेट, त्यात काही वर्ष गेली. नोकरी लागली तसं ते काम सुरू झालं. मग वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी, प्रमोशन मिळवण्यासाठी खटपट करण्यात वेळ मिळाला नाही. हे बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर ही मुलगी दाखवण्याची मी व्यवस्था करतो. नको, मुलगी बघणं हा प्रकार मला मान्य नाही. अगदी रानटी पद्धत आहे ती. शिराळकर चकितच झाले. त्यांनी डोक्यावरची आवळ टोपी काढली. कपाळावर पडलेल्या कचावरून बोट फिरवीत ते म्हणाले, हो तेही खरंच. मग असं करूया आपण, एखाद्या हॉटेलात भेटूया, चहापाणी होईल, गप्पा होतील, त्यात मग तुम्ही विचारा काय विचारायचंय ते मुलीला. काय? रंगनाथला हा लग्नाचा मामलाच बाजारी वाटू लागला. सगळी शरम वाटू लागली. कोण कुठली अनोळखी मुलगी, तिला घेऊन हॉटेलात काय बसायचं, तशा जागी लग्नाबद्दल काय बोलायचं? तुटकपणे तो म्हणाला, काही हरकत नाही माझी, पण मी तुम्हाला कळवतो मला नक्की केव्हा वेळ होईल ते. पांडोबांचा चेहरा पडला. एखाद्या कळवतो म्हणून सांगितल्यावर त्याचा अर्थ नकारच असतो हे त्यांना आता अनुभवाने माहीत झाले होते. त्यांनी खिशातून अनेक चिठ्ठ्या चपाट्या काढल्या, त्या लक्षपूर्वक पाहिल्या नि त्या गोळा करून पुन्हा आत ठेवल्या. रामदास डायरी खिशात घालताच पांडोबांची उजवी छाती फुगून आली. पोचा निघालेल्या डबड्यासारखी ती दिसू लागली.
मांडीवर ठेवलेली टोपी डोक्यावर ठेवून पांडोबांनी रंगनाथला विचारले, मग मी जाऊ म्हणता? हो जा, तुमचा पत्ता आहेच माझ्याकडे, पुन्हा कळवेन मी. लग्न ठरवण्यासाठी दलालाकडे जाऊन आपण चूक केली असं रंगनाथला वाटू लागलं. हा सगळा उगीचच गुंता झाला होता. रंगनाथला त्यातून बाहेर पडून मोकळं व्हायचं होतं. वधूवर सूचक खोलीबाहेर पडून रस्त्याला लागल्याशिवाय त्याला मोकळं वाटणार नव्हतं. कोटाचे सायकल बटन लावून न विसरता कोपऱ्यातील छत्री घेऊन शिराळकर खोलीबाहेर पडले. त्यांच्या पाठीमागे रंगनाथने लगेच दार बंद केले. रात्री बादशाही नावाच्या पण शाळा मास्तरांना परवडणाऱ्या खाणावळीत जाऊन रंगनाथ जेवून आला. 9-9:30 वाजेपर्यंत रस्त्यावरून भटकला आणि खोलीत येऊन पडला. मनात आलेला लग्नाचा विचार समूळ काढून टाकायचा म्हणून तो वाचनात मन गुंतवू लागला. 3 दिवस निघून गेले. चौथ्या दिवशी सकाळी एक इनलँड लेटर रंगनाथला मिळाले. वरचा पत्ता लिहिलेले अक्षर ओळखीचे नव्हते. पत्र पाठवणाऱ्याने मागे आपला पत्ताही लिहिला नव्हता. टेबलाशी बसून रंगनाथने ते पाकिट काळजीपूर्वक फोडले. पुणे, 7/3/1960, स न V V. वधूवर सूचक मंडळाने आपले नाव मला सुचवले आहे. मीही लग्नाची आहे. आपली काही हरकत नसेल तर आज संध्याकाळी 7 वाजता आपण जीवन रेस्टॉरंटमध्ये भेटूया, बोलू आणि एकत्र जेवूया. आपली कुमारी सरला ग वेळापूरकर. पत्र वाचताना आणि वाचून झाल्यावर रंगनाथचे काळीज बराच वेळ उडत राहिले. हे सगळे विलक्षण होते. एका अनोळखी तरुण मुलीबरोबर हॉटेलमध्ये तो अजून कधीच बसला नव्हता. काय बोलायचे असते, कसे वागायचे असते याची त्याला काही कल्पना नव्हती. ते पत्र त्याने ड्रॉवरमध्ये ठेवले आणि थोडा वेळ कॉटवर बसून विचार केला. विचाराअंती आपण जाऊच नये असा निर्णय त्याने घेतला. उगीच अवघडल्यासारखे व्हावयास नको. 7 वाजता नाही गेले म्हणजे झाले. संध्याकाळी शाळा आणि फिरणे करून रंगनाथ घरी आला तेव्हा 6 वाजले होते. सकाळी त्याने घेतलेला निर्णय कोणत्याच दृष्टीने योग्य नाही असे त्याच्या ध्यानात आले होते. लग्न करावयाचे तर याच पद्धतीने केले पाहिजे. प्रेम वगैरे करून मग लग्न करावयाचे तर ते यापूर्वीच करावयास हवे होते. आता वेळ गेली होती. इथून पुढे प्रेम कधी करणार आणि लग्न कधी करणार? या मुलीने ज्या अर्थी एवढ्या धीटपणे स्वतःच पत्र लिहिले आहे त्या अर्थी तिला निकड दिसते. बघावे, शीतावरून भाताची परीक्षा होते. थोडा वेळ बोलले बसले म्हणजे कळेल. बरी वाटली मुलगी तर होय म्हटले, नाही तर नाही. अनुभव घेतल्याशिवाय कळणार तरी कधी?
मग रंगनाथने दाढी केली. मद्रास ड्रिलची पॅन्ट आणि पांढरा बुशकोट घातला. केस नीट विंचरले आणि 10 रुपयांची नोट पाकिटात घेऊन तो मोठ्या गडबडीने जीवनकडे आला. आता ही मुलगी अमुकच हे कसे ओळखायचे हा प्रश्न त्याला सतावीत होता. आपण हे एक ॲडव्हेंचर करीत आहोत या विचाराने त्याला उत्साह वाटत होता. शेवटी जीवन समोर येऊन तो उभा राहिला. दारात तर कोणी दिसत नव्हते. आत जावे की काय अशा विचाराने गोंधळून रंगनाथ इकडे तिकडे बघत उभा राहिला आणि समोरच्या 3 नंबरच्या बसस्टँडवर उभी राहिलेली एक मुलगी दिसली. नुकतीच बस गेली होती आणि सबंध स्टँडवर ही एकच मुलगी ताटकळत उभी होती. हीच का ती? मग ती मुलगी गडबडीने पुढे आली. रंगनाथच्या समोर उभी राहून म्हणाली, आपण कुलकर्णी का? हो, मी वेळापूरकर. आपण आत जाऊया का? कंपाऊंडमध्ये शिरून बाहेरच्या वाटेने दोघेही जीवन रेस्टॉरंटच्या खालच्या तळघरात गेले आणि आजूबाजूला न बघता एका स्पेशल रूममध्ये जाऊन समोरासमोर बसले. कपाळावर आलेले केस वारून वेळापूरकर बाई म्हणाल्या, जेवणार ना? नो thanks, तुम्ही जेवा, मी केवळ चहा घेईन. मग मीही चहाच घेईन. हॉटेलचा पोरगा दार उघडून बघत राहिला. रंगनाथने सांगितले, 2 कप चहा आणि वेफर्स. बाईंना पाहून रंगनाथची भारीच निराशा झाली होती. त्या वर्णाने गोऱ्या गोमट्या पण अंगाने सुटल्या होत्या. नाक आखूड होते, ओठही नीट नव्हते, फार मोठे होते. खालचा ओठ अगदी अंगठ्या एवढा जाड होता. समाधानाची एकच गोष्ट म्हणजे त्यांनी केलेला पोशाख नीटनेटका होता. चेहऱ्यावर बावळटपणाही नव्हता. थोड्या वेळाने काय बोलावे हे दोघांनाही कळेना. शेवटी वेळापूरकर म्हणाल्या, तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. शक्य आहे, बरीच वर्ष मी पुण्यात आहे. बाईंना रंगनाथ एकदम पसंत पडला होता. इतका चांगला नवरा आपल्याला कुठला मिळायला असे वाटून त्यांचा चेहरा खिन्न झाला होता. त्यांनी विचारले, मी अशी एकटी आले त्यामुळे तुमचा काही गैरसमज झाला नाही ना? नाही बुवा, त्यात काय. हल्ली परिस्थितीच अशी आहे नाही का? आमच्यासारख्या शिकलेल्या मुलींनी भावावर काय भार टाकायचा? त्यांनी शिक्षण केलं, सांभाळलं आतापर्यंत. लग्नही त्यांनीच जमवावं अशी अपेक्षा का करावी? हो ना. तुम्हाला बहीण आहे का? अहं, भाऊच आहे एक. रंगनाथ वेफर्स खात राहिला. वेळापूरकरविषयी त्याला आता काही वाटतच नव्हते. सहानुभूतीसुद्धा वाटत नव्हती. बाईंनी वेफर्स घेतले नाहीत. चहाचा घोटही घेतला नाही. त्या आपल्या अपेक्षेने रंगनाथकडे पाहत होत्या. मग त्यांनी अगदी अवघड प्रश्न विचारला, माझ्याबद्दल काय मत झालं तुमचं?
रंगनाथला एकदम मागून ढकलल्यासारखे झाले. तोंडात वेफर्स असल्यामुळे लगेच उत्तर न देता क्षणभर वेळ काढता आला. उगीच हसून तो म्हणाला, काय सांगणार, मत काही असं चटकन बनवता येत नाही. तरी पण फर्स्ट इम्प्रेशन? रंगनाथची अगदी अडवणूक झाली. तो म्हणाला, ते चांगलंच झालं. एक तर तुम्ही वेळेवर इथं आलात, दुसरं म्हणजे तुम्ही चांगल्या धीट दिसता. वेळापूरकर बाईंनी एकदम गंभीर होऊन डोळे खाली केले. त्यांच्या चहाच्या कपावर आता साय धरली होती. अगदी सुन्न होऊन त्या बसून राहिल्या. रंगनाथने चहा संपून टाकला होता. शिष्टाचार माहीत नव्हता असे नाही, पण त्या गडबडीत ही गोष्ट होऊन गेली होती खरी. हातरुमालाने तोंड पुशीत तो म्हणाला, तुमचा चहा तसाच राहिला. वेळापूरकरबाईंनी वर बघितले तेव्हा त्यांचे डोळे डबडबले होते. नाकाने आवाज करीत त्या रडव्या आवाजात बोलल्या, म्हणजे तुमच्या अपेक्षा मोठ्या आहेत. माझ्यासारखी साधीसुधी भाबडी मुलगी पसंत नाही तुम्हाला? आणि रडण्याचा उमाळा येऊन त्यांनी पदराने तोंड झाकून घेतले. रंगनाथला काय म्हणावे हे सुचेना. त्रासदायक चेहरा करून तो बसून राहिला. काही वेळाने रंगनाथ पुढे आणि बाई मागे असे हॉटेलमधून बाहेर पडले आणि दोघे दोन्ही दिशांनी चालू लागले. या प्रसंगानंतर 2 दिवसांनी पांडोबा भेटायला आले तेव्हा त्यांना गचांडी देऊन हाकलून काढावे असे रंगनाथला वाटले. कोपऱ्यात छत्री ठेवून पांडोबा आत आले आणि खुर्ची ओढून घेऊन बसले. त्यांचा चेहरा अगदी शांत होता. खिशातून रामदास डायरी आणि एक मोठे जाड पाकिट काढीत ते म्हणाले, फोटो आणलेत तुम्हाला दाखवायला. माझी इच्छाच नाही आता ते बघण्याची. अशा पद्धतीनं लग्न करणं जमणार नाही मला. तुम्ही उगीच तसदी घेऊ नका. पाकिटातील फोटो बाहेर काढीत शिराळकरांनी विचारले, हे पहा, या जन्माच्या गाठी ईश्वराधीन असतात, आपण निमित्त मात्र. पण मला लग्न करायचंच नाही. असं आज म्हणता आहात, पण हा हा म्हणता तारुण्य जाईल, पुढे पस्तावाल. रंगनाथचा तोलच सुटला. एकदम आवाज उंचावून तो म्हणाला, ते कळतंय मला, तुम्ही जा, मला उगीच त्रास देऊ नका. पांडोबा गोरेमोरे झाले. धोत्राच्या सोग्याने वारा घेत त्यांनी आढे तपासले. या खिशातून त्या खिशातून चिठ्ठ्या चपाट्या काढून मांडीवर घेतल्या, पाहिल्या. पुन्हा तो ढीग खिशात कोंबला आणि बराय म्हणून ते उठून निघून गेले. डोक्याला हात लावून रंगनाथ गप्प बसून राहिला. त्याने दार पुढे केले, पुन्हा उघडले. गॅलरीत येऊन खाली रस्त्यावर पाहिले. पुन्हा आत जाऊन दार पुढे केले. टेबलाशी बसून तो पुस्तक चाळू लागला. लग्न करणे आपल्याला ह्या जन्मात जमणार नाही असा निर्णय त्याने घेऊन टाकला.